सेविका ताईंनो, आपले आवडते चॅनल पोषण शिक्षण माध्यम या चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर सर्वप्रथम जागतिक महिला दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. जो मागचा व्हिडिओ आपण बघितला होता दप्तराविषयी, तर त्याच्यामध्ये आपण खूप मोठा प्रतिसाद दिला आहे, त्याच्यामुळे मनापासून खूप आभार. त्यानंतर तुम्ही बऱ्याच अशा कमेंट्स केलेल्या आहेत, तर त्या कमेंटपैकी आपण जो महत्त्वाचे कमेंट आहे तर त्याविषयी आपण चर्चा करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याच सेविकांनी सांगितलं आहे की ताई तुम्ही दप्तर दाखवणे अपेक्षित होते, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते थोडक्यात दप्तर बघणार आहोत. आणि जर त्या दप्तराविषयी तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर तुम्ही ते नक्कीच कमेंटमध्ये करायचे. तर हे बघा, हे माझं वजन श्रेणीचं रजिस्टर आहे. तर त्या रजिस्टरमध्ये तुम्ही बघू शकतात की मी तिथे सुविचार टाकलेला आहे. बघा इथं वजन नोंदी ठेवा हाती, उंची लांबी घेऊ सोबती, आळस कशाला देखरेखीचा आदर्श घडवू आपल्या हाती, अशा प्रकारे घरपोच आहार नोंदी, तर त्याच्यावर देखील अशा प्रकारे मी सुविचार टाकून घेतलेला आहे. हे जे रजिस्टर आहे तर ते आपलं हजेरीचं रजिस्टर आहे, त्याच्यावर पण तुम्ही बघू शकतात. त्यानंतर आपलं जे CBA कार्यक्रमाचं जे रजिस्टर असतं, आपण इतिवृत्त लिहित असतो, तर ते रजिस्टर अशा प्रकारे केलेले आहे. त्यानंतर संदर्भ सेवा नोंद रजिस्टर, तर त्याच्यावर देखील तुम्ही बघू शकतात सुविचार टाकलेले आहे. तर अशा बऱ्याच अशा रजिस्टरवर मी सुविचार टाकून घेतलेले आहे. त्यानंतर हे अमृताहार आपलं वाटप शिल्लक रजिस्टर आहे. तर त्यानंतर रजिस्टराच्या आतमधली जर चर्चा करायची असेल तर हे बघू शकता तुम्ही, हे हजेरी आहे. तर त्याच्यामध्ये मी वजन श्रेणी, उंची श्रेणी अशा प्रकारे टाकून घेतलेले आहे. आणि जो शेवटचा पेज असतो त्याच्यावर मी अशा प्रकारे गोषवारा टाकून घेतला आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं टक्केवारी देखील इथं मी काढलेली आहे. जर तुम्हाला टक्केवारी शिकायची असेल तर तुम्ही तशी कमेंट नक्की करायचं आहे. त्यानंतर आपलं THRचं जे रजिस्टर असतं त्याच्यात देखील आपण अशाच प्रकारे गोषवारा काढून घ्यायचा. जो मागील महिन्याचा आहार शिल्लक आहे, त्यानंतर आलेल्या महिन्याचा या महिन्याची वाटप आणि अंतिम शिल्लक अशा प्रकारे. तर त्यानंतर हे अंडीचं रजिस्टर आहे, तर अंडीच्या रजिस्टरमध्ये देखील बघा सर्वेनुसार लाभार्थी आणि दर दिवशी वाटप अशा प्रकारे इथं रजिस्टर राखून घेतलं आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं म्हणजे आपलं अमृत आहाराचं, कारण बऱ्याच ताईंनी कमेंट केली आहे की ताई आम्हाला अमृत आहाराचे जे पावते आहे त्याविषयी देखील माहिती द्या. तर हे अमृत आहाराचं रजिस्टर आहे. तर जे आपण वाटप केलेली हे जे आपलं रिपोर्ट आहे तर त्याच्यावरची रक्कम, आपलं खर्चावरची रक्कम आणि पावत्यावरची रक्कम ही अशा प्रकारे जुळणे आवश्यक आहे. नंतर हे बघा, हे रोज किर्द आहे, जे आपण अंडी अमृत आहाराची जे रक्कम खर्च करतोय बँकेतनं काढतोय, बँकेतनं काढतंय, तर ती रक्कम आपण किती काढली आणि त्याचा खर्च कशा प्रकारे केला, तर हे रोजकिर्दमध्ये इथं आखलेले आहे. हे रजिस्टर आहे अंडी केळीचं. तर ह्या रजिस्टरमध्ये ज्या महिन्यामध्ये वाटप केली नव्हती तर ती अशा प्रकारे आपल्याला नमूद करून घ्यायची. बघा, नोव्हेंबर महिन्याची रक्कम नसल्यामुळे आहार हा वाटप बंद होता. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं बघा श्याम मॅम रजिस्टर. तर ज्या दिवशी आपलं तपासणी झाली असेल तर ती दिनांक इथे टाकून घेतली आहे. श्यामचे लाभार्थी, मॅमचे लाभार्थी आणि सरसकट 6 महिन्यापर्यंत त्या लाभार्थीमध्ये कुठल्या प्रकारचा बदल झालेला आहे, तर अशा प्रकारे हे सर्व रजिस्टर आखून घेतलेले आहे. त्यानंतर हे बघा वजन श्रेणीचं जे रजिस्टर आहे त्याच्यामध्ये मी अशा प्रकारे रंगाचा वापर केलेला होता, ते रजिस्टर भरलेलं होतं. त्यानंतर आपलं जे वजन श्रेणीचा गोषवारा आहे तो देखील अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. बघा, आपले सर्वेक्षित लाभार्थी वजन घेतलेले, साधारण, मध्यम, तीव्र. त्यानंतर वजन उंची घेतलेले लाभार्थी साधारण, हिरवा, पिवळा अशा प्रकारे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं CBA कार्यक्रमाच्या आपण रजिस्टरविषयी मागच्या व्हिडिओमध्ये चर्चा केलेली नव्हती, तर CBA कार्यक्रमाचं देखील आपल्याला अशा प्रकारे नोंदी ठेवून घ्यायचे आहे आणि पावती देखील बनवायचे आहे. तर त्या पावती बनवत असताना त्याच्यामध्ये आपल्याला फोटोसाठी देखील पैसा हा खर्च करू शकतो. तर अशा प्रकारे फोटो हा लावलेला आहे आणि त्या फोटोच्या खाली अशा प्रकारे इथं उल्लेख केलेला आहे की तो कार्यक्रम घेतलेला आहे आणि उपस्थित व्यक्तींची नोंदी आणि स्वाक्षरी ही दुसऱ्या रजिस्टरमध्ये घेतलेली आहे. अशा प्रकारे इथं उल्लेख केला आहे. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं आहे बघा, हा पेज मी यासाठी निवडलेला आहे कारण या पेजमध्ये तपासणी करत असताना वरिष्ठांनी अशा प्रकारे नोंदी ठेवायला लावलेल्या होत्या. जे आपले लाभार्थी असतात सरसकट वजन सारखे असलेले किंवा कमी झालेले, तर GD GF असा उल्लेख करण्यात यावा. तर वजन आणि तो उल्लेख या पेजला होता, म्हणून मी हा पेज तुम्हाला दाखवणे योग्य समजले, त्याच्यामुळे हा वृद्धी चार्टचा पेज आहे. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं, तर आता आपल्याला ग्रामपंचायत अंतर्गत जे शेंगदाणे, गूळ आणि फुटाणे मिळत आहे तर त्याचं देखील आपल्याला रजिस्टर करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे रजिस्टर मी आखून घेतलेले आहे. तर तुम्हाला अशा कुठल्याही प्रकारचे रजिस्टरविषयी सखोल माहिती जर मिळवायची असेल तर तुम्ही तशी कमेंट नक्की करा. आणि बऱ्याच ताईंनी देखील म्हटलेलं आहे की CBAचे जे आपले रजिस्टर आहे ते पावत्या कशा बनवायच्या, तर तो देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर तुम्हाला जर इतर कुठल्या रजिस्टरची माहिती हवी असेल तर तुम्ही तशी कमेंट नक्की करा, मी ती देण्याचा प्रयत्न करील. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त आपल्या भगिनीपर्यंत शेअर करा, जेणेकरून ते देखील आपले रजिस्टर व्यवस्थित ठेवतील. तर हा व्हिडिओ तुम्ही आपल्या भगिनीपर्यंत नक्की शेअर कराल अशी मी आशा करते. धन्यवाद.